Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. अचलेर येथील विद्या विकास हायस्कूल शाळेच्या अध्यक्षपदी अनिल सोमवंशी तर सचिवपदी पृथ्वीराज पाटील यांची निवड. लोहारा तालुक्यातील अचलेर येथील विद्या विकास हायस्कूल शाळेच्या अध्यक्षपदी अनिल सोमवंशी तर सचिवपदी पृथ्वीराज पाटील यांची निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी श्रीमंत मदने, सहसचिवपदी डॉक्टर दत्तात्रय पाटील, कोषाध्यक्षपदी मधुकरजी पराडकर यांची एकमताने निवड झाली. तसेच नूतन संचालक म्हणून रामचंदन शिवे, राजेंद्र पाटील, बंडूसिंग गहिलोत यांची निवड झाली. तसेच मुख्याध्यापक भास्कर बेंडके, शिक्षक प्रतिनिधी संचालकपदी संतोष सोलंकर व शिक्षकेतर कर्मचारी प्रतिनिधी संचालक म्हणून शरणाप्पा सुतार यांची निवड यावेळी करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून SC Bansode तसेच राम ढेरे, सदानंद कल्याणी यांनी काम पाहिले. या निवड झालेल्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे अचलेर ग्रामस्थांच्या तर्फे सत्कार करण्यात आला व त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.